कर्नाटकच्या गदग जिल्ह्यात भूस्खलनामुळे एक बस वाहत्या तलावात बुडाली आहे. यामध्ये आतापर्यंत चालकासह 6 जणांचे प्राण वाचवण्यात यश आलंय आणि पुढचं शोधकार्य सुरू आहे. ही ताजी दृश्य आहेत ज्याच्यावरनं आपल्याला तीव्रता कळते या घटनेची. गदगमधील लक्ष्मेश्वर भागात भूस्खलन झालं आणि बस वाहत्या तलावात कोसळली, त्यामुळे अनेक तास वाहतूक कोंडी बघायला मिळाली. पिंकी राजपुरोहित आपल्या प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. पिंकी, इस बस में कितने यात्री सवार थे और अभी ताजा स्थिति क्या है?
देखिए, आपको बता दूं कि ये पूरा मामला कर्नाटक के गदग डिस्ट्रिक्ट का है, जहां पर पिछले रात को काफी भारी बारिश हुई, जिसके कारण कई जगह पर लैंडस्लाइड जैसे मामला भी देखा गया है। लेकिन ये बस जिस तरह से लेक ओवरफ्लो हो रही थी, उसके कारण बस जो है वो एक डिच में गिर चुकी थी और उसमें तकरीबन 6 पैसेंजर्स जो थे वो फंसे हुए थे। और गनीमत ये रही कि समय रहते, क्योंकि वहां लोकल्स मौजूद थे, रस्सी का सहारा लिया गया और एक के बाद एक उन तमाम पैसेंजर्स को निकाला गया। आपको बता दें कि इसमें ड्राइवर को भी जो है रेस्क्यू किया गया, क्योंकि समय रहते वहां लोकल्स पहुंच चुके थे और रस्सी का सहारा लिया गया। इसके कारण किसी के हताहत होने की खबर हालांकि नहीं है, लेकिन जिस तरह से पुलिस स्टेशन भी वहां क्योंकि पास में था और यही कारण है कि पुलिस भी वहां मौके पर पहुंची और लोकल्स की मदद से ये पूरा जो बड़ा हादसा हो सकता था उसे बचा लिया गया और तकरीबन 6 पैसेंजर्स को रेस्क्यू किया गया। जी।
पिंकी, बहुत बहुत शुक्रिया इस जानकारी के लिए. तेव्हा 6ही जणांना वाचवण्यात यश आलेलं आहे. 5 एकूण प्रवासी होते आणि त्यासोबतच चालकाला देखील वाचवण्यात आलेला आहे. मात्र पाऊस खूप झाला आणि त्याच्यामुळे नंतर भूस्खलन झालं, ज्याच्यामध्ये ही बस आपल्याला पाण्यामध्ये पुढे जाताना दिसते. मात्र त्वरित स्थानिकांनी आणि प्रशासनाने या सगळ्या संदर्भात पावलं उचलली आणि या सगळ्यांना वाचवण्यात आले.
ಹಗ್ಗ ಹೋಗಿರಿ, ಹಗ್ಗ ಹೋಗಿರಿ ಅವರು ಹಂಗ ಇವ್ರ ಅವ್ರ ಹಗ್ಗ ಹೋಗಿರಿ.
आणि कशा प्रकारे या सगळ्या बसमध्ये अडकलेल्या मंडळींना बाहेर काढलं ते आपण बघतोय. एक मोठा दोर जो आहे तो लावण्यात आलेला होता आणि त्या मदतीने, स्थानिकांच्या मदतीने मग या सगळ्या मंडळींना जी अडकली होती त्यांना बाहेर काढण्यात आलं.